नमस्कार बालमित्रांनो, आपण काळाच्या पाठ काळाची समज या पाठातील भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ याविषयी माहिती अभ्यासली. त्यानंतर आपली जुनं साहित्य म्हणजे इतिहास या विषयाचा अभ्यास करताना जे काही लिखित पुरावे किंवा नाणी, मूर्ती, खापराचे तुकडे यांचा इतिहास संशोधनासाठी कसा उपयोग करून घेता येतो ते आपण अभ्यासलं. त्यानंतर बघा, काळ हा जो काही काळ आहे हा मोजण्यासाठी हा काळ मोजण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या साधनांचा वापर करावा लागतो. तर बघा, काळाचं सर्वप्रथम आपण विभाजन बघूया कसं केलं जातं ते. काळाचं विभाजन करताना आपण त्याचं सेकंद, मिनिट, तास, दिवस, रात्र, पंधरवडा, महिना, वर्ष अशा प्रकारे त्याचं विभाजन करतो. आता म्हणजे कसं, उदाहरणार्थ बघा, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये घड्याळ आहे, आहे की नाही? हो. मग त्या घड्याळामध्ये आपण जर आपल्याला सांगितलं की किती वाजले, तर आपण काय सांगतो, तीन वाजून पंधरा मिनिटे झाले, बरोबर आहे की नाही? परंतु तेच जर आपल्याकडे स्टॉपवॉच वगैरे बघा, मोबाईलमध्ये स्टॉपवॉच वगैरे असतं, त्यामध्ये आपल्याला सेकंदसुद्धा लिहून येत असतात. आणि आपल्या घड्याळामध्ये जो काही एक काटा सतत फिरत असतो, मोठा अगदी, त्याला सेकंद काटा असं म्हटलं जातं. म्हणजेच आपण काय करतो, किती वाजून किती मिनिटे झाले यासाठी आपण काय करतो, त्याचं विभाजन करतो की नाही काळाचं, हो की नाही? तसंच दिवस रात्र. आता समजा दुपार आहे, त्यानंतर रात्र होईल, सकाळ, दुपार, संध्याकाळ, बरोबर आहे? अशा प्रकारे आपलं दिवसाचं नियोजन असतं. त्याचप्रमाणे पंधरवडा. पंधरवडा म्हणजे काय की बघा, कॅलेंडरमध्ये तुम्हाला सगळ्यांना मी मागच्या पाठा व्हिडिओमध्ये सुद्धा कॅलेंडर दाखवलं होतं आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा हे कॅलेंडर आहे बघा तुमच्यासमोर आहे की नाही? मग पंधरवडा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा दिवसांचा पंधरवडा. म्हणजे एका महिन्यात किती पंधरवडे येतात? दोन. पंधरा आणि पंधरा तीस, किंवा आपला एखादी महिना एकतीसचा सुद्धा असतो किंवा एखादा अठ्ठावीस एकोणतीसचा सुद्धा असतो, बरोबर की नाही? मग पंधरा दिवसांचा जो काही कालावधी असतो त्याला पंधरवडा असं संबोधलं जातं. त्याचप्रमाणे महिना आणि वर्ष. आता कोणता महिना चालू आहे बरं सांगा तुम्ही मला? ऑक्टोंबर महिना, अगदी बरोबर. पुढचा महिना कोणता? नोव्हेंबर महिना. आणि नोव्हेंबर महिन्यात तर मज्जाच मज्जा ना, अजून आता दिवाळी येईल की नाही?
बघा, काळाचं विभाजन आपण पंधरवडा, महिना आणि वर्ष. वर्ष म्हणजे काय? आता बघा, या कॅलेंडरमध्ये दोन हजार चौदा हे वर्ष आहे. आता कोणतं वर्ष चालू आहे बाळांनो, सांगता येईल का तुम्हाला? बरोबर, दोन हजार वीस. कोणतं वर्ष चालू आहे? दोन हजार वीस. म्हणजे अशा प्रकारे आपण काय करतो, या काळाचं विभाजन करत असतो. तसंच हा काळ मोजण्यासाठी आपल्याला घटिका पात्र, घड्याळ, दिनदर्शिका, वाळूचं घड्याळ ही काही काळ मोजण्याची साधनं आहेत. आता बघा, आता आपल्याकडे सगळ्यांकडे घरी घड्याळ आहे. आहे की नाही घरी घड्याळ? हम्म. परंतु पूर्वीच्या काळामध्ये घड्याळं नव्हती. मग काय केलं जात असं बरं? तर बघा, घरी की नाही, घराबाहेर असं मोठं अंगण असायचं आणि त्या अंगणामध्ये एखादं पाण्याचं भांडं ठेवलं जायचं आणि सूर्य उगवला की काय व्हायचं, हळूहळू हळूहळू त्या पाण्यातलं जे ते जे भांडं आहे त्या भांड्यातलं पाणी बघा हळूहळू, तुम्ही गॅसवर जरी पाणी ठेवलं तर कसं होतं, ते हळूहळू पहिल्यांदा कोमट व्हायला सुरुवात होते आणि मग हळूहळू ते गरम होतं, होतं की नाही? आणि मग पुन्हा काय होतं, आपण उकळलेलं पाणी जर थंड करायचं असेल तर हळूहळू थंड होतं की नाही? मग तसंच ते घटिका पात्र म्हणजे पाण्याचं भांडं अंगणासमोर ठेवलं जायचं. सूर्य उगवला की सूर्याच्या प्रकाशाने त्या भांड्यातलं पाणी तापायचं. ते पाणी जसं जसं तापायचं तसं लोकांना वेळ समजायची. अरे पाणी कोमट आहे म्हणजे आताशी सकाळच आहे. पाणी अगदी गरम झालंय म्हणजे दुपार झाली. पुन्हा पाणी थंड व्हायची प्रक्रिया सुरू झाली म्हणजे संध्याकाळ झाली. आणि यावरून ते लोक, जसं आपण दहा वाजले, अकरा वाजले, बारा वाजले, एक वाजला, दोन वाजले, तीन वाजले, चार वाजले, पाच वाजले, असं घड्याळामार्फत आपल्याला हे समजता येतं. परंतु पूर्वीच्या काळी अशा प्रकारे लोक ह्या घटिका पात्राचा घड्याळ म्हणून वापर करायचे. त्यानंतर दुसरं म्हणजे वाळूचं घड्याळ दिसतंय सर्वांना. आता हे वाळूच्या घड्याळाचा कसा बरं घड्याळ म्हणून उपयोग करायचे? तर बघा, चौदाव्या शतकामध्ये या वाळूच्या घड्याळाचा उपयोग युरोपामध्ये प्रथमतः सुरू झाला. आता युरोपामध्ये काय करायचे, हे जे बघा दुतोंडी तुम्हाला हे वाळूचं घड्याळ दिसतंय, दिसतोय सर्वांना फोटो? हां, तर काय करायचे, त्या पहिल्या भांड्यामध्ये बघा काचेची दोन भांडी एकमेकांना जॉईन केलेली असायची आणि पहिल्या भांड्यामध्ये की नाही माती टाकली जायची आणि त्याला आतमध्ये अगदी बारीकसं छिद्र असायचं आणि त्यात माती टाकल्यानंतर ती वाळू दुसऱ्या भांड्यात जाईपर्यंत बघा ती संपूर्ण वाळू जेव्हा दुसऱ्या भांड्यात जाईल तेव्हा एक तास झाला. समजलं काय म्हणते मी? पहिल्या भांड्यातली वाळू जेव्हा दुसऱ्या भांड्यात पडेल त्यावेळेस काय झाला, एक तास. पुन्हा ते भांडं उलटं केलं जायचं. पुन्हा त्या भांड्यातली वाळू खालच्या भांड्यात पडली की दुसरा तास झाला.
पुन्हा भांडं उलटं केलं जायचं, पुन्हा वरच्या भांड्यातली वाळू खालच्या वा भांड्यात पडली की तीन तास. अशा प्रकारे काय केलं जायचं, दिवस मोजला जायचा. पूर्वीच्या काळी घड्याळ प्रचलित नव्हती. त्यानंतर आता आपल्याकडे दिनदर्शिका तर आहेच, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्या सर्वांकडे काय आहे तर घड्याळ आहे. आणि त्या घड्याळामुळे काय होतं की आपल्याला दिवसाचं मोजमाप अगदी सेकंद, मिनिट, तास याद्वारे करता येतं. समजलं इतकं सर्वांना? तुम्ही सर्वांनी हे घटिका पात्राचं चित्र आणि वाळूच्या घड्याळाचं चित्र ही दोन चित्र तुम्ही काढायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे वाळूचे घड्याळ आहे आणि वाळूच्या घड्याळामध्ये त्याची ही जी काही प्रक्रिया आहे बघा, माहीत आहे का तुम्हाला? मध्ये प्रक्रिया दिली आहे की कशा प्रकारे ते वाळूचं घड्याळ काम करायचं. हा जो पॅरेग्राफ आहे हा पॅरेग्राफ एक वेळा लिहायचा. बघा, फक्त पहिल्यांदा घटिका प्रा पात्राची एक आकृती काढायची, झालं, पान बदली करायचं, दुसऱ्या पानावर वाळूच्या घड्याळाचं चित्र काढायचं आणि या वाळूच्या घड्याळाची माहिती, ही जी काही सहा ओळी माहिती दिलेली आहे ही माहिती लिहायची आणि ही माहिती पाठ करायची, कारण हा दीर्घोत्तरीसाठी हा प्रश्न तुम्हाला परीक्षेला येतो म्हणजे येतोच. मी पुन्हा तुम्हाला हा प्रश्नाचं जे काही उत्तर आहे, तुम्हाला जर विचारलं की वाळूच्या घड्याळाची माहिती सांगा तर तुम्हाला हे आलंच पाहिजे की चौदाव्या शतकात युरोपमध्ये वाळूच्या घड्याळाचा उपयोग होऊ लागला. यात एका लाकडी चौकटीत एकमेकांना जोडलेली काचेची दोन भांडी असत. त्या भांड्यांना एका भांड्यातील वाळू दुसऱ्या भांड्यात जाऊ शकेल अशी छिद्रे असत. एका भांड्यात बारीक कोरडी कोरडी वाळू घालून त्या भांड्याच्या छिद्राद्वारे ती सर्व वाळू एक तासात खालच्या भांड्यात पडेल अशी रचना केलेली असे. सर्व वाळू खालच्या भांड्यात पडल्याबरोबर लगेच घड्याळ उलटे केले जात असे. अशा तऱ्हेने एक तासाचा कालखंड मोजण्यात येत असे. ही घड्याळे आपल्या भारतात सुद्धा वापरामध्ये होती. समजले सर्वांना? ठीक आहे, बरं.